सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी अविनाश मोहिते, महानगराध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, पुणे. आज संभाजी ब्रिगेडचा राज्यस्तरीय महामेळावा लोकशाहीचा जागर या अनुषंगानं पुण्यामध्ये प्रथमतःच होत आहे. तुम्ही पाहिलं असेल, संभाजी ब्रिगेडचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातून पुण्यामध्ये दाखल झालेले आहे. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून लोकशाहीचा जागर आज आपण पुण्यामध्ये करत आहोत. म्हणजे लोकशाही धोक्यात आहे, त्यामुळे हा लोकशाहीचा जागर म्हणजे झोपेचं सोंग घेतलेल्यांना आपण खडबडून झोपेतनं जागं करण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी प्रथम सुरुवात आपण ही पुण्यातून करत आहे. म्हणजे आता तुम्ही पाहत असाल, महाराष्ट्रातलं राजकारण अतिशय दूषित झालेलं आहे. राज्यकर्ते, सत्ताधारी चलबिचल झालेले आहेत. अतिशय गोंधळ चालू आहे, असंख्य लुटमार चालू आहे, देशाची लूट होतीये, संविधान धोक्यात आहे. आणि असं होत असताना जर या देशातील जनता झोपत असेल, झोपेचं सोंग घेत असेल, म्हणून या झोपेचे सोंग घेणाऱ्यांना खडबडून झोपेतून जागं करण्यासाठी आज लोकशाहीचा जागर या माध्यमातून संभाजी ब्रिगेडने एक नवीन पाऊल मुहूर्तमेढ या पुण्यातनं रवण्याचा प्रयत्न करते असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगं होणार नाही. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब असतील किंवा आमचे महासचिव स्वरूपदादा खेडेकर असतील, संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते गंगाधर भनभरे सर असतील, ते या माध्यमातून आपले विचार या ठिकाणी मांडणार आहेत. प्रजेला, जनतेला संबोधनसुद्धा आज ते करणार आहेत. संभाजी ब्रिगेड कशा पद्धतीने काम करते, संभाजी ब्रिगेडचं कार्य कशा पद्धतीने चालते, ही चळवळ कशावर आधारित आहे, महामानवांचे विचार कसे पुढे गेले पाहिजे, हाच हेतू पुढे ठेवून आज संभाजी ब्रिगेड पुण्यातून आज या ठिकाणी सुरुवात करत आहे.